शालेय विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड रुजावी, भविष्यातही विज्ञान विषयाचा अभ्यास करण्याची रुची त्यांच्यात निर्माण व्हावी यासाठी नवी मुंबई महापालिकेने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे ठरवले आहे. नवी मुंबई महापालिका शाळेतील ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान आणि गणित यांसारख्या विषयांमध्ये शिष्यवृत्ती मिळाली आहे, अशांना महापालिकेने भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोची सहल घडवण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. यासाठी इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. शालेय वयात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा यासाठी नवी मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत वैविध्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड आहे ते विद्यार्थी या उपक्रमात स्वतःहून सहभागी होताना दिसतात. शहरात भविष्यात वैज्ञानिक घडावेत यासाठी नवी मुंबई महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विज्ञान सहल काढली जाते. या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध विषय समजतात. या उपक्रमाशी निगडीत पालिकेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. ज्या विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड आहे, विज्ञान विषयाचे उत्तम ज्ञान आहे, तसेच विज्ञान विषयात उत्तम गुण प्राप्त झाले आहेत, तसेच शिष्यवृत्ती मिळाली आहे, अशा नवी मुंबई महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी इस्रोची सहल आयोजित केली जाणार आहे. ही सहल 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल. या उपक्रमासाठी 191 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यातील 37 विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळालेले आहेत, तर उर्वरित 154 विद्यार्थी हे मेरिट स्कॉलरशिप मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची आवड आहे अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नवी मुंबई महापालिकेने इस्रोची सहल घडवण्याचा निर्णय घेतला आहे. नवी मुंबईतील वाशी उपनगरात मराठी विज्ञान परिषदेची राज्यस्तरीय परिषद नुकतीच भरली होती. या परिषदेच्या निमित्ताने देशभरातील नामांकित असे शास्त्रज्ञ तसेच संशोधकांनी वाशी नगरास भेट दिली. यावेळी परिषदेतर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी विज्ञान मेळा घेण्यात आला. या विज्ञान मेळ्यास पालिका शाळांमधील अनेक विद्यार्थ्यांनी भेट दिली. या परिषदेच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांसाठी एखादी विज्ञान सहल आयोजित केली जावी अशा स्वरूपाची चर्चा पुढे आली. या परिषदेला उपस्थित महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांना ही कल्पना आवडल्याने त्यांनी याबाबत घोषणा केली. आयुक्तांच्या घोषणेनंतर यासंबंधीच्या हालचालींना वेग आला असून पुढील 2 महिन्यात विद्यार्थ्यांनी ठराविक शिक्षकांना इस्रोच्या सहलीसाठी रवाना केले जाणार आहे. यासाठी पालिकेने निविदा प्रक्रिया देखील सुरू केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.